खोटा आजार त्यांनी एच I म्हणून स हे केलं ना, एड्स आहे म्हणून हे म्हणून सांगितलं. ते लोक कुणी सुद्धा आम्हाला जवळ येऊन देणार, आमचे मुलं सुद्धा आमच्यापाशी येणार.
आज आम्हाला गावामध्ये कुणीही आम आमच्या जवळ येत नाहीत. आम्हाला बघितलं की लोक लांब लांब जातात, यांना एच आय व्ही आहे, ह्या ह्या आजाराने ग्रस्त आहे, त्याच्यामुळं आमच्याकडं कुणीही येत नाहीत. वाळीत टाकायचा प्रकार केलेला आहे.
एका पाठोपाठ एक गुन्हेगारी घटनांमुळे बीड जिल्हा चर्चेत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच बीडमध्ये दोन सख्ख्या भावांची जमावानं मारहाण करत हत्या करण्यात आली. आता बीडमध्ये आणखी एक धक्कादायक प्रकार घडलाय. एका गावातल्या मुलीच्या मृत्यूनंतर गावात एक अफवा पसरली आणि या अफवेमुळे गावकऱ्यांनी मृत मुलीच्या कुटुंबाला वाळीत टाकल्याचं समोर आलंय. एच आय व्हीमुळे त्या मुलीचा मृत्यू झाल्याची ही अफवा गावात पसरली होती. मात्र आमच्या कुटुंबाबद्दल खोटी माहिती पसरवून बदनामी केली जातीये असा आरोप या पीडित कुटुंबानं केलाय. हे सगळं मृत मुलीच्या सासरच्या लोकांनी केल्याचंही पीडित कुटुंबाचं म्हणणं आहे. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून.
खोटा आजार त्यांनी एच I म्हणून स हे केलं ना, एड्स आहे म्हणून हे म्हणून सांगितलं. ते लोक कुणी सुद्धा आम्हाला जवळ येऊन देणार, आमचे मुलं सुद्धा आमच्यापाशी येणार. सगळे असे लांब लांब जाते. आमच्या घरातले कुणी सुद्धा आलेले नाहीत. आणखीन सुद्धा अंतिम संस्कार झाल्यापासून कोणी अशी येत सुद्धा नाहीत आणि जात सुद्धा नाहीत, बोलत नाहीत.
मृत मुलीच्या आईला आपली व्यथा सांगताना अश्रू अनावर झालेत. बीड जिल्ह्यातल्या ashti गावात हा धक्कादायक प्रकार घडलाय. मुलीचा मृत्यू हा एच आय व्हीनं झाल्याची अफवा गावात पसरली आणि या कुटुंबाला वाळीत टाकलं गेलं. मुलीचा मृत्यू हा एच आय व्हीनं झाल्याची खोटी माहिती पसरवल्याचा आरोप पीडित कुटुंबानं केलाय. ही अफवा पसरवण्यात पोलीस आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचा गंभीर आरोप मृत मुलीच्या कुटुंबानं केलाय. या संदर्भातली एक कॉल रेकॉर्डिंगही या पीडित कुटुंबानं समोर आणली आहे, ज्यात पोलीस कर्मचारी काळे हे तुमच्या मुलीला एच आय व्ही होता, त्यामुळे तिच्या अंत्यविधीला जवळ गेलेल्या लोकांनी तपासणी करून घ्या असं सांगतायत. पण या अफवेमुळे पीडित कुटुंबाला गावात हेटाळणी सहन करावी लागतेय, ज्यामुळे कुटुंबातल्या एका महिलेनं दोन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं सांगण्यात येतंय. मुलीच्या सासरच्या लोकांच्या सांगण्यावरून पोलीस आणि डॉक्टरांनी अशा पद्धतीनं खोटं सांगितलं, त्यामुळे आम्हाला खूप मोठा त्रास होतोय. गावानं वाळीत टाकलंय, कुणीही जवळ घेत नाही, बोलतही नाही, याचा आम्हाला मानसिक त्रास होत असल्याचं मृत मुलीच्या पालकांनी सांगितलं.
तेरा तारखेला समजा ती मयत झाली आणि पी एमसाठी ashti दवाखान्यामध्ये नेलं, सरकारी दवाखान्यामध्ये. तर ते पी एम करूनच घेत नव्हते की हिला एच आय व्ही पॉझिटिव्ह आणि कॅन्सर आहे, तुम्ही माघारी न्या असे म्हणत होते आणि ते पी एम करीतच नव्हते. आणि नंतर पी एम केल्याच्या नंतर केलं नंतर आणि की आता हे कुणीही जवळ जाऊ नका, हे जाऊन ते संस्कार लवकरात लवकर करून टाका, कोणालाही जवळ येऊन देऊ नका असं म्हणून त्यांनी केलं. आम्हाला अशा पद्धतीने तिथं जवळ मुलीचं तोंड बघून दिलं नाही, नाही पाणी पाजून दिलं नाही, काही नाही. हा त्या आजारामुळं. आणि तिला आजार नव्हताही, हे फक्त सासरच्या लोकांनी सांगितल्या, पोलिसांना आणि डॉक्टरांना त्यांनी सांगून ह्यांनी हा खेळ केला.
हे
पी एम रिपोर्टमध्ये काय तसा आजाराचा उल्लेख आलाय का नेमकं काय?
अजिबात नाही. पी एम रिपोर्टमध्ये सुद्धा त्याचा त्या आजाराचा उल्लेख नाही, काय नाही.
आजची काय परिस्थिती आहे गावात तुमची?
का आज आम्हाला गावामध्ये कुणीही आम आमच्याजवळ येत नाहीत. आम्हाला बघितलं की लोक लांब लांब जातात असे, हां, यांना एच आय व्ही आहे, ह्या ह्या आजाराने ग्रस्त आहे, त्याच्यामुळं आमच्याकडं कुणीही येत नाहीत. वाळीत टाकायचा प्रकार केलेला आहे.
आता काय मागणी आहे, हे कशामुळे झालं सगळं?
म्हणजे गावात
हे सगळं सासरच्या लोकांनी त्यांच्यावर केस केलेली होती, त्याच्यामुळं त्यांनी जे नाही हे सांगून असं केलेलं आहे.
कोणाला सांगितलं आणि कोण नाही म्हणताय नेमकं?
म्हणजे हे ड- डॉक्टरला, पोलिसांना आणि डॉक्टर लोकांना सांगून ह्यांनी असं केलं आहे.
तुमचं दळणवळण कसं चालवता गावात? दुकानदार येऊन देतात का तुम्हाला?
हा हा हा. दुकानदार येऊन देत नाही तर असे लांब उभा करतात, तिथूनच आम्ही सामान ते घेतो. आमची आमची मंडळी हा जसं हे ड सांगितल्यापासून डॉक्टरांनी आणि पोलिसांनी ते दोनदा त्यांनी प्रयत्न केला की आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला की ती दीड जीव ठेवून उपयोगच नाही असे म्हणते की आपल्या समाजामध्ये सगळी बदनामी झालेली आहे.
वास्तविक पाहता ही अ, आजाराची अ, म्हणजे घटना आहे चुकीची आहे का बरोबर आहे?
एकदम चुकीची आहे. तिला याच्या अगोदर म्हणजे दोन महिन्यापूर्वीच तिचं जे आहे ना मोठं ऑपरेशन झालेलं होतं डोक्याचं.
हो.
सासरच्या लोकांनीच हानमार केलेली होती.
हां.
त्याचं ऑपरेशन नगरमध्ये झालेलं होतं. त्यावेळेस काही ना नसताना ह्यांनी हे आजार असं सांगून फक्त त्यांनी आम्हाला भयभीत करायचा प्रयत्न केलेला आहे. हे
गावातले लोक काय म्हणतात तुम्हाला आता?
गावातले लोक असे आम्हाला की बाबा एकदम म्हणजे आमच्याबरोबर कुणी बोलतच नाही, शक्यतो तर कुणी बोलतच नाही, तर लांब लांब पळत येतं आमच्यापासून, कुणी येत नाहीत जात नाहीत.
या प्रकरणात पीडित कुटुंबानं जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दिली आहे. पोलीस आणि आरोग्य विभागानं खोटा अहवाल दिल्यानं आमच्या कुटुंबाची बदनामी झाली आहे. मुलीच्या सासरच्या लोकांच्या सांगण्यावरून हे सुरू असल्याचा आरोपही पीडित कुटुंबानं केलाय. या संदर्भात पीडित कुटुंबानं ashti रुग्णालयातील डॉक्टर ढाकणे आणि पोलीस कर्मचारी बीट अंमलदार काळे आणि पोलीस कर्मचारी बीट अंमलदार काळे यांच्या विरोधात तक्रार दिली आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये ashti रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता मला हे प्रकरण पाहावं लागेल असं सांगून त्यांनी बोलणं टाळल्याचं दिसून आलं. तर पोलिसांनी आमच्या कर्मचाऱ्यांनी समजावून सांगण्यासाठी सांगितलं होतं, दुसरा हेतू नव्हता असं सांगितलंय. पण अशा प्रकारे अफवा पसरवणं चुकीचं असल्याचं वक्तव्य खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. या आजाराच्या बाबत लोकांची मानसिकता मोडून काढण्याची गरजही सुळे यांनी यावेळी व्यक्त केली.
एक तर अफवा काय, एखाद्याला एखादा आजार असेल तर त्याला ट्रीटमेंट दिली पाहिजे. त्याच्यात अफवा आणि असं कशासाठी, कशाला कुणाला कॉर्नर कव्हर करावं कुठल्याही आजाराबद्दल.
आणि एड्स हा अनेक वेगवेगळ्या कारणांमुळे होतो आणि त्याच्यात उलट आपण अशा लोकांना आधार दिला पाहिजे, त्यांच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे. पुणे जिल्ह्यामध्ये एक शाळा अशी आहे जिथे सगळ्या ज्या मुलांना एड्स आहे किंवा अशा बॅकग्राऊंडची सगळी मुलं एकत्र शिकतात त्यांना राज्य पुरस्कार दिलेला आहे. मी गेले अनेक वर्ष चव्हाण सेंटरच्या माध्यमातून त्या शाळेबरोबर काम करते. त्याच्यामुळे ह्या ही जी मानसिकता आहे ही मानसिकता आपण सगळ्यांनी मिळून मोडून काढली पाहिजे. त्यामुळे एड्स जरी झालं असलं किंवा नसलं, अनेक पेशंट आज जगामध्ये आहेत ज्यांना एड्स झालेला आहे. त्याच्यामुळे ह्या खूप गांभीर्याने आणि अतिशय संवेदनशीलपणे आपण अशी सगळ्यांनी विषय हाताळले पाहिजे.
एकीकडे पोटचं लेकरू गमावण्याचं दुःख सहन करताना गावात अशी वागणूक मिळत असल्यानं पीडित कुटुंबाचं जगणं मुश्किल झालंय. एका अफवेमुळे हे सगळं घडत असल्यानं कारवाई करून न्याय देण्याची मागणी पीडित कुटुंबानं केली आहे. या घटनेमुळेही बीडची चर्चा राज्यात सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.